तर यावेळी टाईम सांगेन तर सकाळचे आठ सव्वा आठ वाजले असतील, तितकं मी बघितलेलं नाही आहे. आणि आज बनणार आहे इडली आणि सांबर चटणी पण बनवणार, पण बिन खोबऱ्याची बनवणार. खूप सारं खोबरं आहे, त्या खोबऱ्यामुळेच मी बॅटर बनवून ठेवलेलं होतं, पण आता ते खोबऱ्यामुळे खूप प्रॉब्लेम होत आहे, म्हणून आज मी बिन खोबऱ्याची चटणी बनवणार आहे. खूप छान बनते अशी शेंगदाणे डाळवं टाकून. तर इकडं अगोदर बनत आहे डिकाशन चहा, म्हणजे लिंबूची पानं टाकून मी डिकाशन चहा बनवते. आणि हे चहा ना अजिबात नुकसान करत नाही. आता ज्यांना माझीसारखी सवय आहे ना चहा, म्हणजे बिन चहाचं जमत नाही, दिवस जात नाही आपला, तर त्यांच्यासाठी ठीक आहे, म्हणजे दुधाची गरज वाटणार नाही लिंबूची पानं टाकल्यामुळे. तर इकडे मी खूप साऱ्या भाज्या घेतल्या सांबर बनवण्यासाठी. तर खूप सारे कांदे चिरून घेतले, ते एक शिमला मिरची घेतलेली आहे. आवडीप्रमाणे भाज्या आपण यामध्ये टाकू शकता, दुधी वगैरे टाकू शकता. दुधी नाही आहे माझ्याकडे, फक्त कांदा, शिमला मिरची आणि शेवग्याची शेंग मी चिरून घेतलेली आहे. हे शेंगा ना इथं झाडाला लागलेल्या होत्या आणि एक वेळा भाजी बनलेली आहे. आणि भाजीमध्ये खोबरं टाकलं जातं ना, त्यामुळेच मी भाजी बनवली नाही. एक दिवस वरणा टाकून बनवला ना सांबर बनत आहे. परत तिकडे मी टोमॅटो चिरून घेतले दोन चार, आणि चहा पण उकळलेला आहे. तर चहा अगोदर मी गाळून ठेवला आणि निवांत निवांत चहा घेते स्वयंपाक बनवत बनवत. असं नाही की निवांत बसून मी चहा घेते, चहा पीत पीत इकडं माझी कामं सुरूच असतात. तर इकडं मसाले डब्बा, तेल वगैरे सगळं अगोदर घेतलं, सगळं जमा केलेलं आहे आणि आता बनवायला सुरुवात करूया. कुकरमध्ये दोन चमचे तेल घेतलं आणि यामध्ये मी कांदे टाकले अगोदर, नंतर हिरवी मिरची आणि जे जे आपण भाज्या इकडे चिरून घेतलेले आहेत सगळे एक एक करून टाकलेले आहेत. परतून घेतलेलं आहे. नंतर मी शेवग्याची शेंग टाकली, पण एक झालं नाही, शेंग खूप जास्त शिजलेली होती यामध्ये आणि नंतर एकदम त्याचा चोथा झालेला होता. पण शेंग ही वेगळी शिजून घेतली तरी पण चालते, पण मी यामध्येच टाकलेलं होतं. नंतर एक वाटी मी तुरीची डाळ टाकली, कोथिंबीर टाकली आणि आता टाकूया सुके मसाले, जसं हळदी पावडर, धना पावडर, लाल मिरची पावडर टाकलेली आहे आणि थोडासा सुहाना मसाला, म्हणजे एक चमचा सुहाना मसाला टाकलेला आहे. परतून घेतलं, म्हणजे सुहाना सांबर मसाला आहे, खास सांबरसाठीच असतो हा. सांबर खूप छान टेस्टी बनतं यानं. आणि पाणी टाकलेलं आहे. आता टाकूया यामध्ये थोडीशी चिंच. आपण टोमॅटो जास्त घेतले, चिंच नाही टाकली तरी पण चालतं, पण मी जसं तुम्हाला म्हणत असते की थोडंसं जे चिंचेमध्ये आंबटपणा जास्त असतो आणि आम्हाला खूप आवडतो, म्हणून मी इथं थोडीशी चिंच टाकले. छान लागतं म्हणजे आंबट तिखट असं सांबर. तर थोडीशी चिंच, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि सगळं शिजवत ठेवलेलं आहे. जोपर्यंत की इकडं सांबरसाठी सगळे हे शिजत आहेत भाज्या आणि डाळ, तोपर्यंत इडली बनवून घेऊ आणि चट तयारी करून घेऊ. तर शेंगदाणे डाळबं हे टाकूनच मी चटणी बनवणार आहे. तर इकडे शेंगदाणे डाळबं घेतलेले आणि हे व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. हिरवी मिरची पण घेतलेली आहे. तर सगळे हे तेल टाकून छान तळून घ्यायचं आहे आपल्याला. भाजून घेतलं तरी पण चालतं, पण तळल्यानं टेस्ट खूप छान येतो चटणीला. तिकडे मी मिरच्या थोडंसं तेल टाकून छान असं भाजून घेतलेलं आहे. आता शेंगदाणे आणि डाळवं पण अशाच प्रकारे आपल्याला थोडंसं तेल टाकून छान तळून घ्यायचं आहे तेलामध्ये, छान कडक होईपर्यंत. आणि एक ताईंची कमेंट आली, त्या ताई म्हणत होत्या, ताई प्रॉपर गाव कोणचं आहे तुझं? तर आमचं गाव सोनाळ आहे. मी सांगतही असते, म्हणजे भरपूर वेळा मी अगोदरही सांगितलेलं आहे. आमचं गाव सोनाळ आहे, पण आम्ही कमलनगरला राहतो. आणि गाव सोडून यायचं मेन रिझन काय आहे ते सगळ्यांनाच माहिती आहे. आजकाल ना सगळ्यांची एकच कहाणी झालेली आहे, कितीही छान घर असो गावामध्ये, घर शेत सगळं सोडून कशासाठी यावं लागतं? फक्त शाळेसाठी. आणि आम्ही पण शाळेसाठीच आलेलो होतो आणि इथं सेटल झालो. म्हणजे आम्ही विचारही केलं नाही की आम्ही इथं म्हणजे घर वगैरे बांधेन. अचानकच सगळं झालं. म्हणजे जसं म्हणतात बघा, देवाच्या मनात आलं ना सगळं होतं. आप आपल्या मनात येऊन <laughs> काही होणार नाही, फक्त देवाच्या मनात यावं लागतं. ते कितीही मोठी गोष्ट असो, एकदम सोप्या पद्धतीनं होते. आणि तसंच झालेलं होतं. आम्ही कधीच विचार केलं नव्हतं की इथं आमचं घर पण बनेल. फक्त शाळेसाठी आम्ही आलेलो होतो आणि आम्ही इथं सेटल झालो आमचं. तर तुम्हाला बोलत बोलत पूर्ण चटणीची तयारी मी करून ठेवली. म्हणजे शेंगदाणे, डाळ व हिरवी मिरची सगळं मी व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे. यामध्ये लसूण, आलं, कोथिंबीर सगळं काढून ठेवलं. थोडंसं गार होऊ देऊया, तोपर्यंत मी इडली बनवत ठेवते. तर इडली पात्र मी वरती ठेवलेलं होतं. जी ही अशी मोठी भांडी असतात ना, सगळी मी वरती ठेवून देते. तर त्या अगोदर मी काढून घेतलेलं आहे आणि इडली पात्रामधले सगळे प्लेटं काढले आणि इडली पात्रामध्ये दोन ग्लास पाणी टाकून मी पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. जोपर्यंत पाणी गरम होत आहे तोपर्यंत सगळ्या प्लेटाला मी तेल लावून घेतलं छान. आणि जे बेटर बनलेले छान फुललेले रात्रभरात हे. तर यामध्ये मी मीठ वगैरे टाकलेलं नव्हतं, तर आता चवीपुरतं मीठ टाकलं, छान मी मिक्स करून घेतलं. आणि आता प्लेटामध्ये हे सगळं बेटर फिल्ड करूया. तर सगळ्या प्लेटामध्ये हे बेटर फिल्ड केलं आणि तोपर्यंत हे जे इडली पात्रामध्ये मी पाणी ठेवलेलं आहे त्याला उकळी आलेली आहे. तर आता त्यामध्ये प्लेटे ठेवून देऊ. तर जेव्हा अशी प्लेटे ठेवताना कन्फ्यूज होतं, म्हणजे सगळे एकसारखे दिसतात, छोटे मोठे दिसतच नाही आहेत. त्यामुळे ना जे अगोदर ठेवायचे ते नंतर ठेवते, जे नंतर ठेवायचे ते अगोदर ठेवते, <laughs> असं होतं. तर फायनली सगळे प्लेटे ठेवलेत, पाच प्लेट आहेत हे. आणि एकाच वेळेला वीस इडली निघतात. आणि हे टोपण ना खूप लूज आहे ह्याचं, मी इडली पात्राचं, म्हणून मी वरती छोटंसं खलबत ठेवलेलं आहे, म्हणजे कुठूनही वाफ जाऊ नये, थोडंसं लवकर इडली बनावी. तसं तर दहा ते बारा मिनिट लागतात त्याला. तोपर्यंत मी चटणी बनवते. तर इकडं जेही भाजलेलं होतं सगळं मी मिक्सरच्या भांड्यात घेतलेलं आहे. आणि यामध्ये चार पाच पाकळ्या लसूण, एक आल्याचा तुकडा, थोडीशी साखर, चवीपुरतं मीठ, कोथिंबीर हे सगळं टाकून मिक्सरला एकदम बारीक हे वाटून घ्यायचं आहे. म्हणजे अगोदर तर मी तसंच फिरवलं, नंतर थोडं थोडंसं पाणी टाकलेलं आहे. एकदम मस्त अशी चटणी बनलेली आहे. म्हणजे जितकं बारीक वाटलं ना तितकी चटणी आळून येते. तर आता चटणीला तडका देऊया आणि एक वेळा मी चेक करते इडली बनलेली आहे की नाही. तर आणखीन एक वेळा चेक करून मी परत झाकून ठेवलेलं आहे. आणि इकडे जे सांबारसाठी डाळ भाज्या मी शिजत ठेवलेल्या होत्या, कुकरला दोन शिट्या झाल्यात आणि हे पण एकदम परफेक्ट शिजलं. पण मी जसं शेव म्हटलं तुम्हाला, शेवग्याची शेंग खूपच जास्त शिजली यामध्ये. आपण वेगळी शिजवून घेतली तरी ठीक आहे, नाहीतरी खूप चोथा होतो याचा. तर इकडे डाळ घोटण्या अगोदर मी म्हणजे जी भाज्या डाळ आहे घोटण्या अगोदर मी काय केले, शेंगा सगळ्या काढून वेगळ्या ठेवलेल्या आहेत. तरी पण बघू शकता खूप चोथा झालेला आहे याचा, एकदम चुरा झालेला आहे.
आणि नंतर मी टाकलेलं आहे आणि छान मिक्स केलं, म्हणजे जास्त घाटायचं नाही कारण आधीच स्वतः झालेला आहे त्याचा, त्यामुळे ना मी तसंच टाकून फक्त मिक्स करायचं काम केलं. आणि त्याला तडका वगैरे द्यायची गरज नाही, एकदम मस्त सांबार बनलेला आहे, पण खूप थिक झालेलं आहे, मग थोडंसं पाणी मी गरम करायला ठेवलेलं आहे. आणि ते दहा ते बारा मिनटाच्या नंतर मी बघितली इडली चेक करून, म्हणजे चाकून जसं चाकू मी इथं इडलीमध्ये हे करून बघितलं ना, अजिबात त्या चाकूला लागलेलं नव्हतं, म्हणजे एकदम परफेक्ट ते क्लीन निघालेलं आहे, म्हणजे इडली एकदम परफेक्ट बनलेली आहे. तर सगळे प्लेटं काढून खाली ठेवले, जोपर्यंत ते गार होतात तोपर्यंत मी चटणीला तडका देते आणि तोपर्यंत दिनेशचे पप्पा येतील. तर सगळं बनवून मला टिफिन भरून ठेवायचं आहे. घरी आल्यानंतर पाच मिनिटही थांबणार नाही, टिफिन रेडीच लागतं त्यांना. आणि संग संग जे किचनवरती भांडी झालेले होते ते पण मी जागं जागी ठेवून दिलेली, जसं मिक्सर वगैरे सगळं काढून ठेवलेलं आहे. तर तडका पॅन छान गरम झाल्यानंतर यामध्ये दोन चमचे तेल घेतलं, मोहरी जिरं हिंग टाकलेला आहे, कढीपत्ता टाकला, लाल सुक्या मिरच्या असल्या ते पण टाकू शकता. आणि हा तडका मी चटणीमध्ये वतलेला आहे. एकदम मस्त आणि टेस्टी चटणी बनलेली आहे. खोबरं टाकलं तर आणखीन छान टेस्ट येतो, पण नंतर त्रास होत आहे म्हणून मी स्किप केलेला आहे. तर इकडं चटणी बनलेली आहे आणि तोपर्यंत हे प्लेटही छान थंड झालेले आहे. तर आता इडली काढून घेऊया. तर एकदम परफेक्ट ही इडली बनलेली आहे, अजिबात प्लेटाला चिटकलेली नाही ना, काढण्यासाठी आपल्याला जास्त हे करावं लागलं, एकदम सोप्या पद्धतीने हे निघाले. म्हणजे बेटर परफेक्ट झालं ना, तुम्ही इडली डोसे आपे काही बनवा, एकदम परफेक्ट बनतात. तर सगळी इडली मी काढून घेतलेली आहे, इकडे बघू शकता तुम्ही, जवळून दाखवत आहे. एकदम छान जाळीदार इडली बनलेली आहे. जसं मी असं याला हे करत आहे ना, मुठीत घेऊन मूठ बनवत आहे, नंतर आपल्या शेपमध्ये ते इडली येत आहे. इतके सॉफ्ट झालेले आहे ते इडली, जसं की तोंडात टाकताच विरघळणारे. तर इकडे सगळीच इडली मी काढून घेतलेले आहेत, प्लेटाला अजिबात चिटकलेले नाही आहे. आणि मला दुसऱ्या बॅचही बनत ठेवायचं आहे. परत त्या प्लेटाला तेल लावते आणि मी इडली बनत ठेवते. म्हणजे आता हे सगळं टिफिनला देण्यासाठी, म्हणजे दोघांसाठी टिफिन जाणार आणि बाकीचं मी बाबा घरी असतो, मग आमच्यासाठी इकडं दुसरा बॅच मी बनत ठेवलेला आहे इडलीचा. म्हणजे सगळ्या प्लेटाला तेल लावून घेतलं, परत मी बेटर फिल्ड केलं आणि बनत ठेवलेलं आहे. आणि जे रोजचा स्वयंपाक आहे ते पण संग संग बनणार, म्हणजे नंतर बनण्यासाठी ठेवणार नाही मी, कारण आता उन्हाळी कामाला सुरुवात झालेली आहे. आपल्या डाळी धुळी मला करायची आहेत, तर तुरी धुवायची आहेत, मिरच्याचे देठ काढायचे आहेत, आरामात दोन चार दिवस तरी लागतात. आणि आज ना मला खूप डोकं दुखणं, खूप त्रास होत आहे, म्हणजे पित्त जास्त झालेलं आहे असं वाटत आहे. खाण्यात पिण्यात थोडंसं मागं पुढं झालं की मग पित्त हा म्हणजे त्याचं काम ते करतंच, खूप त्रास होतो सकाळी सकाळी. जेव्हा मला कामाची टायमिंग असते ना आपली, म्हणजे जसं बारा साडेबारा वाजेपर्यंतच त्रास होतो, त्यानंतर कमी होतो आपोआप. पण हीच टायमिंग आपली कामाची असते आणि हीच टायमिंग त्या पित्ताची पण असते. म्हणजे डोकं जड येणं, कुठलंही काम करावंसं वाटत नाही, म्हणजे मनच लागत नाही कामामध्ये आणि कुणाला बोलावंसं वाटत नाही. असं वाटतं की शांत पडून राहावं, कुणाला बोलू नये ना कुठलं काम आवरावं, असं होतं सकाळी सकाळी. म्हणजे नऊ साडेनऊपर्यंत सुरुवात झाली की मग साडेबारापर्यंत हा त्रास होतो, मग त्यानंतर थोडा थोडासा त्रास व्हायला कमी होतो. पण कामाची आणि याची घाई एकत्रच राहते.
<laughs> कुठलंही सोडता येत नाही असं आहे. तर इकडं बाबांचं आवरलेले, तर मी भाकरी बनवले अगोदर आणि बाबांना आता जेवायला वाढत आहे. इडली फक्त चार दिली, जास्त खाणार नाही आहेत ते. आणि इकडं सांबार दिलेलं आहे, चटणी दिलेली आहे आणि भाकर. तर हीच आहे आजची jevan thali. आता आमच्यासाठी तरी सगळ्यांसाठी इडलीच बनवली, फक्त बाबांना इडली खातात पण तितकी आवडत नाही आहे, म्हणून मी भाकरी पण बनवते. बिना भाकरीचं जेवण होत नाही आहे त्यांना. तर इकडे बघू शकता एकदम मस्त अशा ज्वारीच्या भाकरी बनवून तयार आहेत. तर झालेली एक भाकर अगोदर मी बाबांना वाढून येते आणि जे बाकीच्या भाकरी ते मी नंतर करून घेते. तुम्ही म्हणत होता ते ताई तू परात का घेत नाहीस, म्हणजे परातीत भाकरी बनव, तर मला जमत नाही त्यामुळे मी घेत नाही, सवय पण नाही आहे ना. त्यामुळे गावाकडे काटवटीत मी भाकरी बनवायची, लाकडी काटवट येते त्यामध्ये, पण इकडं काटवट वगैरे काही आणलेली नाही आहे. परातीत मला बनवायला जमत नाही, पूर्ण चिटकते त्याला, म्हणून मी काही बनवत नाही. तर देवपूजा झाली, बाकीची सगळी थोडीफार कामं मी आवरली आणि कपडे मला हातानंच धुवायचे आहेत, मी मशीनला लावत नाही आजकाल. आणि इकडं अगोदर मी पोटपूजा करून घेते, मग त्यानंतर मी कपडे धुवून घेते. तर ही सगळी कामं मी आवरली तोपर्यंत बाबा आलेले आहेत. म्हणजे अगोदर मला माहिती नव्हतं बाबा येणार आहेत, अचानकच आले. आणि एक फूल उगवलेलं होतं गुलाबाचं, खूप छान दिसत होतं ते, म्हणून मी काही तोडलेलं नाही. तर कालचा दिवस असा गेला, हा दुसरा दिवस आहे आणि आज सकाळपासूनच माझी तब्येत खूप बिघडलेली आहे. म्हणजे मी आज उठलेली नाही ना कुठलं काम केलेलं आहे. तर अगोदर मी दवाखान्यात जाऊन आली. जसं मी तुम्हाला म्हणत आहे दोन चार दिवस झाले की माझी तब्येत खूपच अशी झालेली आहे की पित्ताचा त्रास, खूप डोकं दुखणं, त्रास होणं, पोटात बगबग करणं, हे सगळं त्रास झालेलं होतं. आणि सकाळी एकदमच मी चक्कर येऊन पण पडले. आता काय काय त्रास झालं ते काय आपल्याला समजणार नाही, म्हणून मी अगोदर दवाखान्यात जाऊन आलेली आहे. तर सलाईन लावलेले आहेत आणि भरपूर सारे इंजेक्शन घेतलेले आहे मी. आणि आल्यानंतर इतकी थंडी वाजत होती, म्हणजे ते सलाईनमुळे होत असेल म्हणून मी थोडा वेळ उन्हालाच बसलेली होती, तिथंच बसून जेवण खाणं केलं. म्हणजे डॉक्टरांचं म्हणणं होतं तुम्ही वेळेत जेवण खाणंही केलं नाही आणि चहा जास्त घेतला त्यामुळे पोटात भगभग करणं, पित्ताचा त्रास हे सगळं झालेलं आहे. आणि तुम्हीही म्हणत होता ते स्वतःची काळजी घेणं गरजेचं आहे, तर तुमचं एकदम बरोबर आहे. या कामाच्या नादात ना स्वतःकडे लक्ष जात नाही आणि त्यामुळेच माझी तब्येत बिघडत आहे. तर आता जेवण तर मी उन्हात बसून केलं, मग मला थंडी खूप वाजत होती, म्हणजे आतमध्ये बसणं होतच नव्हतं. म्हणून मी काय केलं, वरती आलेले आहे आणि मला मिरचीची देठ पण काढायची होती, तर म्हटलं दोन्ही काम होतील, असंच उन्हाला बसले तर दिनेशचे पप्पा बघितल्यानंतर गर्दा करतात, म्हणून म्हटलं देठ काढ थोडंसं <laughs> उन्हा ऊन खायचं, म्हणजे खूप थंडी वाजत होती, काय सांगू असं झालेलं होतं. त्या सलाईनमुळेही होतं, म्हणजे एकदम थंड असतं ना त्यामुळेही होतं. ऊन खात खात मी मिरचीचे देठ पण काढलेले आहेत. यावेळी टाईम सांगेन तर इव्हनिंगचे सव्वा पाच वाजलेले आहेत आणि आज दिवसभर मी वरतीच होते. <laughs> म्हणजे मिरच्याचे देठ मी काल थोडेसे काढले आणि आज थोडेसे काढलेले आहेत. पूर्ण कंप्लीट केलं, चार किलो मिरच्याचे देठ काढलेले आहेत आणि आता ती उद्या वाटायला पण देणार आहे. तर भांडे मी नंतर घासणार आहे, अगोदर मी पाणीपुरी एन्जॉय करते. तर टिफिन पण हे आणून दिलेले आहेत, तर टिफिन पण इथंच ठेवलं. तरी बघा खूप जास्त आणलेली, एकटीला काही इतकी पाणीपुरी सरणार नाही आहे, तर जितकी जमेल तितकी खाते. तसं तर कालच खायची इच्छा होती, काही असं खायची इच्छाच होत नाही, एकदम असं झालेलं आहे ना की एकदम तोंड कडू पडलेलं आहे आणि जी दररोजचं जेवण आहे ते तर जेवच जेवच वाटत नाही असं झालेलं आहे.
आणि टॅबलेट घेतल्यामुळेही असं होत असेल ना. तर पाणीपुरी एन्जॉय करते. पाणीपुरी तसं तर थोडंसं आंबट तिखट असते. तसं तर हे म्हणत होते तब्येत ठीक नाही आहे, पाणीपुरी खाणं ठीक नाही आहे, उलटं तब्येत बिघडू शकते तुझी असं म्हणत होते. तरी पण आता मला ना काहीच खायची इच्छा होत नाही, त्यामुळे पाणीपुरी मागवलेली. आणि किचनमधला तर पसारा इतका झालेला आहे की आता ते नंतर मी घासणार आहे निवांत. अगोदर पोटपूजा करून घेऊ. तर पाणीपुरी अगोदर मी ताटलीमध्ये काढून घेते. तर ही बटाट्याची भाजी आहे आणि सर्वात महत्त्वाचं पाणीपुरीचं पाणी. हे बघितल्यानंतर तोंडाला पाणी आलं. आणि ही गोड चटणी ही काही मला आवडत नाही, ही तर ही मी काढणार नाही. आणि हे आहे फरसण आणि कांदा, म्हणजे खारा आहे यामध्ये. आणि हे आहे पाणीपुरी. तर हे सगळं अगोदर मी ताटलीत काढून घेते. आणि जेव्हाही पाणीपुरी आणायचो दीपक दिनेश राहायचे आणि आम्ही सगळे मिळून पाणीपुरी एन्जॉय करायचो. पण आज एकटे एकटीनंच खायचं आहे आणि काही खावंसं वाटत नाही म्हणून मी पाणीपुरी मागवलेली आहे. म्हणजे हे छान असतं, आंबट तिखट टेस्टी असतात, चटपटीत वस्तू खावाशे वाटत आहेत. म्हणजे एकदम ते जास्त टॅबलेट वगैरे घेतल्यामुळे असं होत असेल. मला कुठलीही वस्तू ना असं चवदार लागत नाही, एकदम बेचव लागत आहे. म्हणून मी कालपासून यांना म्हणत होते की पाणीपुरी घेऊन या, तर आज घेऊन आलेले आहेत. मी केलं असतं. जेव्हाही काही खाते पिते मला दीपक दिनेशची आठवण खूप येते. तर तुम्ही सगळेजण कसला वेट करता, या सगळेजण पाणीपुरी एन्जॉय करायला. तर टी व्ही बघत बघत इकडे पाणीपुरी एन्जॉय करत आहे. म्हणजे आता खरी साथीदार ही टी व्ही झालेली आहे, घरात कोणीच नसतं, एकदम सुनं सुनं वाटतं, करमत नाही, काही खायचं आहे काही करायचं आहे तर दीपक दिनेशची आठवण येते आणि खूप असं वाटतं की खूप एकटेपणा मला जाणवतो. तर असं ताईंनो, हे आपलं चालतच राहणार आहे. तुम्ही सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाय बाय, टेक केअर सर्वांना. श्री स्वामी समर्थ. आणि बघू शकता इव्हनिंगचं वातावरण खूप छान झालेलं आहे, एकदम छान कवळं कवळं होऊन खूप छान वाटत आहे.